नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजपा, आरपीआय आणि मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी आज प्रभाग सतरा मधून दसक गावातून रॅलीस प्रारंभ केला. यावेळी रॅलीबरोबर मोटरसायकल रॅलीही जल्लोषात काढण्यात आली. प्रारंभी त्यांनी गावातील हनुमान मंदिर व गणेश मंदिराचे दर्शन घेतले. यावेळी आढाव नगर येथील रहिवाशी व नगरसेविका मंगला आढाव, नगरसेवक प्रशांत दिवे, शरद मोरे सर, दिनकर आढाव, कुलदीप आढाव, रोशन आढाव, बाबूराव आढाव व ज्येष्ठ नागरिक महिलांच्या वतीने हेमंत गोडसे यांना पुष्पहार घालून व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली. ही रॅली शिवछत्रपती चौक, राजवाडा आढावचाळ, सिद्धेश्वर नगर, स्वामी समर्थ नगर, पिंटो कॉलनी, नारायण बापू नगर, आढाव नगर, लोखंडेमळा, Mangalmurti Nagar, canal road, Parijat Nagar, M S C B colony, Savarkar Nagar, Ingale Nagar परिसरात रॅली फिरली. ठिकठिकाणी खासदार गोडसे यांचे जल्लोषात स्वागत झाले. त्यानंतर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये जेल रोड भागातून आढाव पेट्रोल पंपापासून खासदार गोडसे यांनी प्रचाराला प्रारंभ केला. शनी मंदिर, अयोध्यानगर, जागृतीनगर, मोरेमळा, भगवती लॉन्स, संत ज्ञानेश्वर मंदिर मार्गे राजराजेश्वरी मंगल कार्यालय परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला. मॉडेल कॉलनी येथे हेमंत गोडसे यांनी गणपती मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतले आणि पुष्पहार अर्पण केला. याप्रसंगी आमदार बाळासाहेब सानप, नगरसेवक दिनकर आढाव, मंगला आढाव, प्रशांत दिवे, शरद मोरे सर, मीरा हांडगे, रंजना बोराडे, प्रकाश बोराडे, सचिन घाडगे, सागर भोजने, शिवा ताकाटे, गणेश गडाख, दीपक ताकाटे, पंकज गाडगीळ, योगेश नागरे, शिरीष लवटे, नितीन चिडे, नितीन खरजूळ, गोरख खरजूल, कृष्णा लवटे आदींसह मोठ्या संख्येने शिवसेना, भाजपा, आरपीआय महायुतीचे पदाधिकारी रॅलीत सहभागी झाले होते.
वाचे रान.
न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.